राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा आजच्या काळामध्ये जेवढा मताधिक्य या गावाने आणि या गटाने दिले त्याच्यापेक्षा एक तरी मत या जास्त पडणार आहे याचा मला आत्मविश्वास आहे आबासाहेबांनी तुम्हाला आणि तुमच्या तुम्हा तीन तीन चार चार पिढ्यांना आताच्या तळ फोडासारखं जपलंय आपलं दैवत आज हयात नाही तुमच्या अडीअडचणी कितीही प्रश्न गंभीर असले तरी ते साहेबांनी चांगल्या पद्धतीने सोडवले तुमच्या अन्याय होऊ दिला नाही तुम्हाला कायम न्याय दिलेला आहे बघ आबासाहेब हयात नाहीत आणि हयात नसताना तुमच्या सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी आलेली आहे आपलं बॅलेट मशीन वरच चार नंबरच नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख त्याच्या समोरच चिन्ह आहे शिट्टी हे नाव या गावातल्या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक घरोघरी पोचवणं त्या घरातल्या माता भगिनींना वेळणाऱ्या मंडळींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे कमीत कमी तीन ते चार वेळा प्रत्येक घरात जाऊन समजावून सांगितलं पाहिजे तुमच्या सारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा का तालुका निष्ठावंतांचा तालुका आहे म्हणून एक आदर्श या महाराष्ट्राला घालून दिलेला आहे आणि ते सर्व श्रेय तुमच्या सर्वा निष्ठावंत कार्यकर्त्यांना जात आणि ती निष्ठा राखण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे स्वाभिमानी विचार शिव फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे त्याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय दादा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील पण आपल्या गावावरती मागच्या पाच वर्षात काय अन्याय झालाय किती निधी आला वेळेत पाणी आलं की नाही इतकी जाळीमबाग आहेत शेती झाली तरी सुद्धा या दोघांनी मिळून एक साध शब्द आपल्या मुखातून काढला नाही शेतकऱ्यांना आले नाही आणि मग आपले कष्टकरी बळीराजाला भविष्य काळात चांगलं काम मिळालं पाहिजे शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे वेळेत शेतीला पाणी मिळालं पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण हे निवडणूक लढतोय तिथे तरुण सहकारी आहेत काय आज ही तालुक्यातल्या बागा उद्ध्वस्त झाले असताना ही तरुण सहकारी या गावडवाडी आणि आसपासच्या भागामध्ये कोळ्यासारख्या काही भागांमध्ये चांगल्या पद्धतीच्या डाळीमाच पीक येत आहे निश्चितपणे भविष्य काळामध्ये या भागात जसं जिल्ह्याला संशोधन केंद्र आहे संशोधन केंद्रात संशोधन होत नाही पण भविष्य काळात या तालुक्यात चांगल्या पद्धतीने डाळी पिकलं पाहिजे आणि त्याच्यावरती संशोधन होणं गरजेचं नाही याच्यासाठी आपण निवडणूक लढणार आहे आज आबासाहेब हयात नाही वरून आबासाहेब बघत असतील की ज्या गावावरती स्वर्गीय आबासाहेबांचं गाव म्हणून अशी काय आणि माझ्या निधनानंतर या गावातले कार्यकर्ते मतदार शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीमाग किती खंबीरपणे उभे राहते हे स्वर्गीय आबासाहेब स्वर्गातून बघत असत पूर्वी मी ऐकून होतो या गावात विरोधकांच्या गाड्या येत नव्हत्या आणि ती येऊ न देणे किंवा येऊ देणे हा निर्णय तुम्ही घ्यायचा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन आबासाहेबांनी काम केले आणि भविष्य काळात सुद्धा आपणच त्याच पद्धतीने काम करणार आहोत अक्षयदाचे सहकारी या ठिकाणी निश्चितपणे भविष्य काळामध्ये या गावात राजकारण करत असताना तुम्हाला विश्वास घेऊन के राजकारण केलं जाईल एवढा तुम्हाला शब्द देतो बरच <प्राविणा> काही बोलण्यासारखं आहे वेळ मला आम्हाला कमी पडतोय